MY NEWS वृत्तवाहिनीच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच प्रजासत्ताक दिनाच्या तमाम भारतीय नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, धामोरी, तालुका कोपरगाव. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या स्वागतानिमित्त सोने तारण कर्ज शुद्ध 10 ग्रॅम सोन्यावर 53,000 पर्यंत कर्ज उपलब्ध. तसेच लवकरच संस्थेत RTGS, NEFT, SMS, mobile bank app सुविधा उपलब्ध करत आहोत. आपले नम्र श्री ज्ञानदेव दगुजी मांजरे, चेअरमन संस्थापक, श्री दत्तात्रय नामदेव वाघ, व्हाईस चेअरमन, श्री प्रशांत ज्ञानेश्वर कदम, व्यवस्थापक, सन्माननीय संचालक मंडळ, श्री शिवाजी अमृता पेखळे, श्री सुनील दत्तात्रय गाडे, श्री कृष्णराव ज्ञानदेव मांजरे, श्री भिकन इतबार शेख, श्री लहू उत्तमराव पवार, सौ अर्चना संजय भाकरे, सौ गयाबाई गोपाळा दिघे, श्री योगेश प्रकाश जेजूरकर, श्री राजाराम बाबूराव पवार, श्री गणेश पंडितराव जाधव, तज्ज्ञ संचालक, श्री संजय अमृता मोरे, निमंत्रित संचालक, श्री चैतन्य दगुजी भाकरे, निमंत्रित संचालक, तसेच सर्व कर्मचारी वृंद, गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.